नमस्कार मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्ह्यातील ग्रामीण भागात अजूनही 1,12,000 लाभार्थ्यांना राहायला स्वतःच्या हक्काचा पक्का निवारा नाही ही वस्तुस्थिती आहे. केंद्र सरकारने आता सर्वच बेघरांसाठी प्रधानमंत्री आवास योजना पुन्हा सुरू केली आहे, तर राज्य सरकारने OBC SBC घटकांसाठी मोदी आवास योजना सुरू केली आहे. मित्रांनो, यासह रमाई शबरी आवास योजनाही सुरू आहेत. त्या अंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील बेघर लाभार्थ्यांना आगामी 2-3 वर्षात जिल्ह्यातील सर्वच बेघरांना त्यांच्या स्वप्नातील घर म्हणजेच हक्काचा निवारा मिळणार आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना, रमाई व शबरी आवास योजना आणि आता मोदी आवास योजना यातून आतापर्यंत सोलापूर जिल्ह्यातील 77,417 बेघर लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झाले आहेत. त्यातील 58,944 कुटुंबांना आवास योजनांमधून स्वतःच्या हक्काचा निवारा मिळाला आहे. विशेष बाब म्हणजे यापैकी 4,319 लाभार्थ्यांना त्यांची स्वतःची जागा देखील नव्हती, त्यांना प्रशासनाच्या माध्यमातून जागा देखील मिळाली आहे. दरम्यान ज्या बेघर लाभार्थ्यांना घरकुल बांधकामासाठी स्वतःची जागा नाही त्या लाभार्थ्यास 46.75 चौरस मीटर म्हणजे 500 चौरस फूट जागा घेण्यासाठी 1 लाखापर्यंत अनुदान मिळते. पूर्वी हे अनुदान 50,000 रुपये होते. आता उर्वरित बेघर लाभार्थ्यांनाही घरकुलाचा लाभ मिळणार असून त्यांच्या उद्दिष्टाचा सध्या जिल्ह्याच्या ग्रामीण विकास यंत्रणेला प्रतीक्षा आहे. मित्रांनो, घरकुलासाठी कोणते कागदपत्र आवश्यक आहे? तर मित्रांनो, ग्रामसभेचा ठराव तथा प्रस्ताव, जागेचा उतारा, जागा नसलेल्यांना ग्रामपंचायतीने गावठाण जागा उपलब्ध असल्याचा उतारा द्यावा, बेघर असल्याचा ग्रामपंचायतीचा दाखला, जातीचा दाखला, जात प्रवर्गातील लाभार्थी असेल तर व उत्पन्नाचा दाखला, जास्तीत जास्त 1,20,000 रुपये वार्षिक उत्पन्न, अधिवास प्रमाणपत्र, रहिवासी दाखला. जिल्ह्यातील आवास योजनेची स्थिती पाहूया. मित्रांनो, जिल्ह्यातील आवास योजनेची स्थिती पाहूया. प्रधानमंत्री आवास योजनेतून मंजुरी 44,406, आतापर्यंत घरकुल पूर्ण झालेले 38,442 घरकुल. रमाई आवास योजनेतून मंजुरी 21,306 घरकुल, आतापर्यंत घरे पूर्ण 15,706 घरकुल. शबरी आवास योजनेचे लाभार्थी 686, घरकुलांचा लाभ मिळालेले 596. मोदी आवास योजनेतून मंजुरी 11,019, पूर्ण प्रगती पथावरील घरकुल 4,200.
मित्रांनो, घरकुलासाठी एकूण 1,54,000 अनुदान आहे. ग्रामीणमधील बेघर लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झाल्यानंतर पहिला हप्ता 15,000 रुपयांचा दिला जातो. त्यानंतर टप्प्याटप्प्याने अनुदानाचे हप्ते वितरित होतात. प्रत्येक लाभार्थीला 1,20,000 रुपयांचे घरकुलासाठी अनुदान, तर मनरेगाच्या माध्यमातून बांधकामाच्या मजुरीपोटी 90 दिवसाचे प्रतिदिन 253 रुपयाप्रमाणे एकूण 22,770 रुपये दिले जातात. याशिवाय स्वच्छ भारत मिशनमधून शौचालयासाठी 12,000 रुपयाचे अनुदान मिळते. तर मित्रांनो, अशा प्रकारे 1 लाख कुटुंबांना मिळणारे हक्काचे घरकुल, घरकुलासाठी कोणती कागदपत्रे लागतील याबद्दलचे हे एक महत्त्वाचे अपडेट होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे 1 लाख कुटुंबांना मिळणार हक्काचे घरकुल, घरकुलासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतील, एका घरकुलासाठी एकूण 1,54,000 रुपयांचे अनुदान, जागा नसलेल्यांनाही अनुदान, याबद्दलचे हे होते एक महत्त्वाचे अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.